नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी आहे ना पॅनकेक बनवते, fruit pancake, ते पण गव्हाच्या पिठाचे करते. अतिशय सोपे आहेत, पटकन होतात आणि खायला खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनला दिले तरी चालेल, ब्रेकफास्टला दिलं तरी चालेल. तर मी आता हा जो टिफिन भरते तो माझ्या मुलासाठीच भरते. आणि तर चला हा टिफिन बनवायला घेऊया आणि खूप छान असे पॅनकेक तयार करूया. तर रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला रेसिपी इथे मी करायला घेते. इथे एक वाटी आहे ना गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी किसून घेतलेला गूळ आहे आणि इथे वेलची आणि बडीशोपची छोटीशी पूड करून घेतलेली आहे आणि हा एक ॲपल आहे. इथे आपण हा ॲपल घालून हे पॅनकेक बनवायचे आहेत. तर हे बनवण्यापूर्वी आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे, सॉस पॅन म्हणजेच आपण चहाचं भांडंही म्हणू शकतो. त्याच्यामध्येच ठेवलेलं पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास घातला आहे आणि गूळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण हे गुळाचे पॅनकेक करणार आहे. साखरेऐवजी मी इथे गूळ वापरते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखरही वापरू शकता, पण गूळ वापरलं तर चांगलं आहे, पौष्टिक आहे ते. तर हे बघा सगळं गूळ आहे ना या पाण्यात छान वितळून घेतलं आहे. फक्त आता थंड करायला आपण बाजूला ठेवून देऊया. गुळाचं पाणी चांगलं थंड करून घेतलं. आता बघा एका भांड्यामध्ये सगळं गव्हाचं पीठ आहे, मी ते ओतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बडीशोप आणि हे हिरवी वेलचीची पूड, 2 हिरव्या वेलच्या घेतल्या आणि थोडंसं बडीशेप घेतलं मी आणि ते छान कुटून घेतलं, पूड तयार केली. आता याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडंसं मीठ घातलं आहे, अगदी थोडंसं नावाला. आता याच्यामध्ये जे गुळाचं पाणी केलं होतं ना ते थोडं थोडं घालून छान आपल्याला घट्टसर असं बॅटर इथे बनवायचं आहे. मला इथे बॅटर मिक्स करताना त्या रिस्कने काही जमलं नाही, तर मी आता ह्या चमच्याने सगळं बॅटर मिक्स करायला घेतलेलं आहे. आणि हे बघा छान असं मी बॅटर आहे ना बनवून घेतलं पॅनकेकचं आणि मस्त असं मिक्सही झालेलं आहे. थोडंसं मला गुळाचं पाणी कमी पडलं तर त्यात मी थोडं पाणी घातलेलं आहे, छान घट्टसर बॅटर बनवून घेतलं. आता याच्यामध्ये एक फ्रूट मी घालणार आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं fruit pancake आपण बनवतो आहे. तर मी इथे बघा सफरचंद घालते आणि सफरचंद हलका थोडासा पिकलेला आहे म्हणून मी काय करणार आहे, किसून घालणार आहे. त्यापूर्वी मी स्वच्छ धुवून घेतला सफरचंद आणि आता इथे मी छान त्याची साल सगळी काढून घेते. याच्याऐवजी तुम्ही केळी, अननस हे सुद्धा घालू शकता. आणि जर तुम्हाला अंडा घालून बनवायचं असेल ना तर त्याच्यामध्ये फ्रूट अजिबात घालू नका आणि दूधही घालायचं नाही. नुसते मग असंच अंड्याचं जे पांढरा भाग आहे तो घालून पॅनकेक बनवायला घ्यायचं, छान फुलतात पण. आता मी जो सफरचंद सगळा सोलून घेतला आहे तो या किसणीवर आहे ना किसून घेते, बारीक असा किसून घेते आणि पटापट किसून घ्यायचा आहे, कारण सफरचंद लगेच काळा पडायला लागतो. तो पूर्ण जो अख्खा एक सफरचंद आहे तो मी सगळा याच्यामध्ये किसून घेतला आणि पटकन छान सगळं मिक्स करून घेतलं.
आता पॅनकेक आपल्याला छान फुलवायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा, एकदम चिमूटभर आहे, चिमूटभरापेक्षा कमी आहे. आणि तो घालून चांगला सगळा मिक्स करायचा आहे. मी ते खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेते. बाजूला तवासुद्धा तापायला ठेवला आहे. मी डोसाचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर छान निघतील आणि तेलही आपल्याला कमी लागेल. इथे आपलं बॅटर तयार झालं. आता मी तवा चांगला तापून घेतला, जसं मी सांगितलं तापायला ठेवलेला. आणि आता इथे मी ब्रशने ना थोडंसं तेल लावते, याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आणि घट्टसर असं आपल्याला ना घालून घ्यायचं, जसं आपण आंबोळीला घालतो बॅटर तसं तेवढं घालून घ्यायचं. हलकं मी पसरवलं इथे, कारण मला डाऊट येत होता की तो शिजेल की नाही पॅनकेक, त्याच्यामुळे मी थोडा पसरवला. पॅनकेक असा जाड असतो, पण मी थोडा पसरवलेला आहे. आता याच्यावर आहे ना 1 मिनिटभरानंतर थोडेसे बदामचे काप घातले, छान सोडवून घेतला आणि असं बघा उलटवून घेतलेला आहे. मस्त छान भाजला आहे बघा पॅनकेक आपला मस्त झालेला आहे. आणि गुळाचा शिवाय खूप पौष्टिक आहे आणि चवीला खूप उत्तम लागेल. हे बघा एक पॅनकेक इथे झालेला आहे. मी असाच तुम्हाला दुसरा पण दाखवते बघा करून. आता मी थोडंसं तेल जास्त घातलं, कारण आहे ना थोडा सोडवताना मला हा थोडासा जड पडत होता, त्याच्यामुळे थोडंसं तेल मी जास्त लावलं आहे ना, हलकं बॅटर घालून पसरून घेतलेलं आहे. तसंच एक मिनिट वरची बाजू जर सुकली की आपण लगेच मग त्याच्यावर बदाम थोडेसे घालायचे, नसतील घातले तरी चालेल, काय हरकत नाही आहे, पण मी माझ्याकडे होते त्याच्यामुळे घातलेले आहेत. हे बघा आता सोडवून घ्यायचे आणि बाजू पलटी करायची. सुरुवातीला मीडियम गॅस ठेवायचा, जेव्हा बाजू पलटी कराल, वरची बाजू जेव्हा शेकायची असेल तेव्हा गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा आणि मग छान तो पॅनकेक शेकून घ्यायचा, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे लागतात खायला. तिसरासुद्धा मी इथे दाखवते बघा तुम्हाला करून. एकदम झटपट रेसिपी आहे, पटकन होतं आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि बनवायला काहीच अवघड नाही आहे. हे बघा डोसा पॅनवरच बनवा, म्हणजे तेल कमी लागतं. आणि हे बघा तिसरासुद्धा मी करून घेतलेला आहे पॅनकेक. तर हे बघा सगळे असे मी बाकीचे करून घेते. मी इथे सगळे पॅनकेक करून घेतले, त्याच्यापैकी बघा 4 छान इथे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी फोल्ड करून ठेवलेत पॅनकेक, असे मस्त असे गोल एकावर एक ठेवतात आणि त्याच्यावर थोडंसं काय म्हणतात त्याला मध घालून छान ते सर्व करतात आणि मग खातात ते. ते तर बघा आपल्याकडे ते असंच खातात, त्याच्यामुळे मी ते असं सर्व केलेलं आहे. आणि मस्त असे बघा सॉफ्ट आहेत, वरून आहे ना कुरकुरीत. एक बनवता बनवताच मी खाऊन बघितला कसा झाला आहे तो आणि खरंच खूप छान झालेला आणि मस्तच लागतोय खायला. हे बघा असं बनवून द्या मुलांना, नक्कीच त्यांना आवडेल. मीडियम गोड आहे, खूप जास्तही गोड नाही आहे. तर हा टिफिन मी इथे मुलाचा भरायला घेते आहे. तुम्हाला पॅनकेकची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
मी अशाच साध्या सरळ सोप्या रेसिपीज दाखवत असते, तर नक्की बघा आणि शेअरसुद्धा करा.